नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे महादेव मामा इंद्राला म्हणत असतात, अगं तायडे बघ कशी हळद आहे या लोकांमध्ये, अशी कोणी हळद लावतं का? त्यावर लगेच लकी बोलतो, मामा काही टेन्शन घेऊ नका, एकदा का आपला नंबर आला ना हळद लावायचा, मग बघ तायडी कशी हळद लावते त्यांना. तेव्हा लगेच संगीता म्हणते, चला चला आता मुलाकडच्यांचा नंबर आहे हळद लावायचा, चला आता मी हळद लावणार आहे मुलीला, खूपच छान दिसते ग बाई माझी मीना कुमारी. तेव्हा आता लगेच संगीता हात भरून हळद घेते आणि मुक्ताला लावायला जाते. तेव्हा लगेच माधवी म्हणते, अहो काय करताय, एवढी कुठे हळद लावतात का? तेव्हा लगेच माधवीमध्ये बोलल्यानंतर संगीता म्हणते, स्वाती ही कोण आहे का मध्ये मध्ये बोलतेस सारखी? त्यावर लगेच माधवी म्हणते, मी नवऱ्या मुलीची आई आहे आणि माधवी गोखले माझं नाव आहे. तेव्हा लगेच संगीता म्हणते, सॉरी सॉरी हा, मला माहिती नव्हतं, परंतु अशीच हळद लावली जाते अहो, यांच्याकडे पद्धत आहे हळद अशी लावायची, म्हणजे तुमच्या मुलीला कुणाची दृष्ट लागणार नाही, एवढी हळद लावायची असते. ते आता एवढी हळद लावताना बघून मुक्तालाही खूपच त्रास होत असतो. तर पोरू काका म्हणत असतो, अरे बापरे काय लोक आहे ते, एवढी डेंजर हळद कोणी लावतं का? तर संगीता म्हणत असते, घे बाई घे, आता बघ कशी हळद लावते तुला, 2 दिवस हळद उतरणार नाही तुझी, अशी हळद लावणार आहे आता मी तुला. तेव्हा लगेच माधवी पुढे येते आणि म्हणते, अहो काय करताय तुम्ही, 2 दिवस काय 2 आठवडे हळद उतरायची नाही एवढी हळद लावताय तुम्ही. तेव्हा संगीता माधवीला म्हणते, अहो तुमची लेक एवढी गोड दिसते ना, म्हणून तिला कुणाची दृष्ट लागू नये ना म्हणून हळद लावतात. आता मात्र सागर मुक्ताकडे बघून खूपच हसत असतो, कारण त्याला जशी हळद लावलेली असते तशीच आता मुक्तालाही लावलेली असते. तेव्हा माधवी खूप घाबरून गेलेली असते. तर लगेच ती संगीताला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा संगीता म्हणते, अहो घाबरू नका, मलाही 3 लेकी आहेत आणि तुमची लेक तर खूप गोड आहे हो, तिला माझी दृष्ट लागायची, तिची दृष्ट काढा बरं का. आणि तुम्हाला एक सांगते, तुमची लेक खूप चांगल्या घरात गेली बरं का, ही समधी माणसं जी आहेत ना ती खरंच खूप चांगली आहेत मनाने. आणि तेव्हा लगेच माधवी म्हणते, हो का, बरं झालं सांगितल्याबद्दल, आणि तुमचं नाव काय, तुमची काय ओळख? तेव्हा लगेच संगीता म्हणते, मी इंद्राची बालपणीची मैत्रीण आहे, माझं नाव संगीता आहे आणि तुम्हाला खरंच सांगते, तुमची पोर ज्या घरात गेली ना ते घरातले लोक खूप चांगले आहेत, त्यामुळे तुम्ही कसलीही काळजी करू नका. आणि आता माझ्या मुलींनाही असं स्थळ मिळो पैशावाल्यांचं, खरंच ना मला माझ्या तीनही मुलींची खरंच खूप काळजी. तेव्हा माधवी म्हणते, अहो काळजी करू नका, तुमच्या मुलींनाही असं स्थळ मिळेल, आपले स्वामी महाराज आहेत ना, ते बघतायत ना सगळे. तेव्हा लगेच संगीता म्हणते, हो ग बाई, माझ्या मुलींनाही असं स्थळ मिळो. संगीता लगेच माधवीला म्हणते, अहो तुम्ही टीका लावा ना तिला प्लीज, खूप दृष्ट लागली असेल हो माझीच तिला, खूप गोड दिसते पोरगी. मग लगेच माधवी तिच्या काजळाची टीक मुक्ताच्या कानामागे लावते. तर लगेच संगीता बोटांनी मुक्ताची दृष्ट काढते. तेवढा बोटं वाजली जातात. लगेच संगीता म्हणते, अगं बाई खरंच काढली दृष्ट, दृष्टच झाली होती ग बाई माझ्या मीना कुमारीला. तर आता पोरू काका मुक्ताकडे एकटक बघत असतात आणि सागरही इथे मुक्ताकडे बघत असतो. मात्र पोरू काका खूपच इमोशनल झालेले असतात, त्यांच्या डोळ्यातून खळाखळ पाणी येत असते. तेव्हा लगेच माधवी म्हणते, अरे पोरू काय करतोयस, रडतोय तू, भाऊक झाला ना? तेव्हा लगेच पोरू काका म्हणतात, माधवी मुक्ताच्या लग्नाचा तू खरंच खूप ध्यास घेतला होता, परंतु आज मी तुला सांगतो मला खूप आनंद झालाय. माझ्या मुक्ताचं आज लग्न होतंय, मला ना किती आनंद झालाय ना मी हे सांगू शकत नाही. तेव्हा लगेच माधवी म्हणते, हो तशी ही माणसे दिसतात तशी डेंजर नाहीये, खरंच खूप चांगली आहेत रे. तेवढ्यात आता लगेच मिहीर लकी सागरला घेऊन नाचायला येतात. आता माधवी म्हणते, अरे बापरे झालं का सुरू यांचं पुन्हा नाचायचं? मग आता सागरला घेऊन इंद्रा, लकी, मिहीर सर्वजणच नाचायला लागलेले असतात. तर आता इथे संगीता आणि इंद्राची खूपच जोडी जमलेली असते. दोघीजणी खूपच छान असा मस्त डान्स करत असतात. आता माधवी आणि पोरू काका यांनाही ते सोडत नाही. इंद्रा सर्वांना हळद लावते तर संगीता पोरू काकांनाही हळदीना भरवते. तेव्हा माधवी म्हणते, अरे बापरे खूप अवघड आहे या लोकांचं, मी ना आता इथून जातेच बाजूला, नाहीतर आहे ना मला हळदीने भरून ठेवतील. तेव्हा आता इथे बाबू काका लगेच इंद्राला म्हणत असतात, अगं इंद्रा झालं की नाही, चल इथे नारळाचं दूध आणलंय, अंघोळ घालायची ना. तेव्हा सागर म्हणतो, इथे नको, मी आतमध्ये जाऊन आंघोळ करून येतो. तेव्हा इंद्रा म्हणते, थांब सागऱ्या, कुठे चाललाय, आपली परंपरा आहे ना, ती पद्धत आहे ना, तुला माहिती आहे ना नारळाच्या दुधाने आंघोळ करायची ते. मग लगेच इंद्रा आंब्याच्या पानाने त्याच्या अंगावर ते नारळाचं दूध शिंपडत असते. तेव्हा मात्र सागरला खूपच राग येतो. तेव्हा आता बाबू काका म्हणतात, ला आता पटकन आंघोळ करून कपडे बदलून या, आपले दादूस येणार आहेत. तेव्हा लगेच महादेव मामा म्हणतात, काय दाजी आपले दादूस येणार आहे, आता तर खूपच मज्जा येणार आहे, चला चला. तर इथे आता सावनी फोनवरती बोलत असते. आता ती हर्षवर्धनला म्हणते, याला काय अर्थ आहे, एक सुद्धा मेकॅनिक मिळत नाही आणि एक मिळालाय तो किती पैसे मागतोय. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, प्रत्येक ठिकाणी सौंदर्यच कामाला येतं असं नसतं सावनी. तेव्हा लगेच ठीक आहे ठीक आहे, सावनी म्हणते, कळलं मला तुला काय म्हणायचंय ते, पण हर्षवर्धन एवढा मोठा किमती हार मी त्या गाडीत ठेवलाय, किती टेन्शन आलंय, आता तू माझं डोकं खाऊ नको. तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, किमती हारापेक्षा तुझ्यासाठी महत्त्वाचं आहे तुझ्या मुलीची कस्टडी, आणि तुझी मुलगी त्या मुक्तावर सगळ्यात जास्त प्रेम करते, त्यामुळे त्या हारापेक्षाही त्या मुक्ताचा विश्वास आपल्यासाठी जास्त महत्त्वाचा आहे. तेव्हा सावनी म्हणते, ठीक आहे, मी आता जाते आणि काम तमाम करूनच येते, मी आता तिला भेटून ते गिफ्ट देऊनच येते. आणि लगेच ती तिथून निघणार असते. हर्षवर्धन म्हणतो, हे बघ सावनी, पेपरमध्ये काय छापून आलंय, केवढी मोठी बातमी आली सागर कोळीच्या लग्नाबद्दल. तेव्हा लगेच सावनी मागे वळून बघते आणि म्हणते, कुठे कोण मुलगी आहे ती बघू दे बरं. तेव्हा ती बातमी वाचते तर नवऱ्या मुलीचं नाव गुलदस्त्यात असतं, ते सांगितलेलं नसतं. तेव्हा लगेच सावनी म्हणते, कोण आहे ही मुलगी?
तर हर्षवर्धन म्हणतो, तू तिकडे फोकस कर, तू चालली होती ना? तेव्हा सावनी म्हणते, अरे पण तूच म्हटला ना हे बघ बातमी आली म्हणून मी आले ना, कधी कधी ना तुला काय म्हणायचे ना मला हेच कळत नाही. तेव्हा आता सावनी तिथून निघून जाते. हर्षवर्धन मात्र सागरचा त्या फोटोकडे बघत असतो. त्यानंतर इथे आता सागरच्या हळदीत दादूस आलेले असतात आणि त्यांनी खूप छान अशी हळदीच्या गाण्याला सुरुवात केलेली असते. तर आता हे गाणे ऐकून सगळेजण खूप मस्त नाचायला लागलेले असते. इंद्रा, सागर, सागरलाही सर्वजण नाचायला ओढत घेऊन येतात आणि मग सागरबरोबर नाचण्यासाठी मुक्तालाही सर्वजण पुढे ढकलतात. मग आता सर्वजण खूपच छान डान्स करत असतात. आता सागर आणि मुक्ताचा हातात हात घेऊन दादा खूप छान असा डान्स करत असतात आणि गाणी गात असतात. तर इथे माधवीलाही त्यांनी नाचायला लावलेलं असतं. आता सर्वजण खूपच नाचून नाचून गाणं संपलेलं असतं. मग सर्वजण थांबतात. तेव्हा आता इंद्रा लगेच माधवीला मिठी मारते आणि दोघेही एकमेकींना मिठी मारलेलं बघून मुक्ता आणि सागरला सर्वांना खूपच बरे वाटते. त्यानंतर लगेच इथे स्वाती लकीला म्हणत असते, काय हळद चालली आहे, काय दमल्यावाने नाचतायत ना हे लोक, मला नाही पटत हे. तेव्हा लकी म्हणतो, खरंच ना मला पण मज्जा येत नाही, कोळ्यांची हळद ना कशी झाली पाहिजे. तेव्हा स्वाती म्हणते, काहीतरी करणार आहे ब्रो. तर लगेच लकी म्हणतो, चल आता मी यांना माझं एनर्जी ज्यूस पाजतो. मग लगेच स्वाती आणि लकी ज्यूसमध्ये दारू मिसळतात. तेव्हा आता लकी बाहेर सर्वांसाठी ज्यूस घेऊन येतो आणि म्हणतो, घ्या घ्या, एनर्जी ड्रिंक आहे, दमलायत ना नाचू नाचू. तेव्हा लगेच माधवीला आणि तिच्या बहिणीला आता लकी आणि स्वाती ते ज्यूस देतात. तेव्हा माधवी ते पित असते आणि म्हणते, खूपच वेगळं लागतंय ना कडवट कडवट. तेव्हा लगेच लकी म्हणतो, हो एनर्जी ज्यूस आहेत ना ते, म्हणून घ्या घ्या घ्या. तेव्हा लगेच माधवीची बहीण म्हणते, खूपच उत्साही आहेत ना तुम्ही लोक. तेव्हा स्वाती बोलते, हो आम्ही आहोत उत्साही, परंतु आता तुमचा उत्साह दाखवा. आता मात्र माधवीने पूर्ण ज्यूस संपलेलं असतं. तेव्हा ती खुर्चीवरनं उठायला लागते, मात्र ती पडणार तेवढ्याच पोरू काका येतात आणि म्हणतात, अगं माधवी काय करतेस, तू बरी आहेस ना? आता माधवी लगेच हसायला लागते. तेव्हा महादेव मामा म्हणतात, काय झालंय? लकी म्हणतो, काय नाही, यांना माझं एनर्जी ज्यूस दिलंय मी. माधवी लगेच लकीला म्हणते, चल चल म्युझिक लाव, डान्स करायचंय. लगेच ती इंद्राला आवाज देते, विहीनबाई तुमच्या मुलाची हळद आहे ना, मग तिथे काय उभे राहिलाय, चला इथे डान्स करायला. तर लगेच आता लकी गाणं लावतो. आता महादेव मामा, माधवी, इंद्रा आणि लकी सर्वजण खूपच मस्त डान्स करत असतात. तर आता माधवीचा डान्स बघून सागरही खूप हसत असतो. माधवीने भन्नाट असा डान्स केलेला असतो. तेव्हा आता पोरू काका, मयुरेश सर्वजण माधवीके बळू आश्चर्यचकित झालेले असतात. माधवीला नेमकं झालंय तरी काय? तेवढ्यात म्युझिक बंद होतं. तर माधवी स्वतःच गाणं म्हणून नाचत असते. मुक्ता बाहेर येते आणि बघते तर आई नाचत आहे. तिला तर खूप मोठा धक्का बसतो. लगेच ती आईला समजवण्याचा प्रयत्न करत असते. तर इथे मिहिका आणि मयुरेश मावशीला सांभाळत असतात. तिलाही खूप गरगरल्यासारखं होत असतं. तेव्हा आता मुक्ताला लगेच समजते की नक्की आईला कोणीतरी काहीतरी पाजलंय. तर लगेच सागरकडे येते आणि म्हणते, काय झालं आईला? तेव्हा इथे माधवी म्हणत असते, लाव लाव गाणं लाव. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही बंद कर, लावायचं नाही गाणं. आणि मुद्दामहून केलंय ना तुम्ही, माझी आईची शोभा बघण्यात मजा वाटते ना तुम्हाला? तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही मी कशाला काय करू, सर्वजण हळदीचा एन्जॉय करतायत ना म्हणून कदाचित. तेव्हा मुक्ता म्हणते, ज्यूस म्हणून दारू प्यायली ती, तिला नाही कळत. तेव्हा सागर म्हणतो, हो पण खूप मस्त एन्जॉय करताय, पहिल्यांदाच एवढा आनंद बघितलाय त्यांच्या चेहऱ्यावरती. तर लगेच सागर म्हणतो, मग काय सासूबाई? तेव्हा आता लगेच माधवी सागरकडे बघून नाचायला लागते आणि लगेच इथे बाबू काका विचारत असतात महादेव मामांना आणि स्वातीला, काय मिसळलंय कोणी? तेव्हा मात्र कोणीही काही न बोलता लगेच तिथून पळ काढतात. तर लकीलाही बाबू काका विचारत असतात. तेव्हा लकी म्हणतो, हो हो आलो आलो, मला फोन आलाय, असे म्हणून आता सागर सर्वजण बाहेर जातात. तेव्हा बाबू काका मग इंद्राला म्हणतात, इंद्रा का अशा नाचत होता त्या, एवढ्या का झिंगल्यात त्या, कोणी काय पाजलंय का त्यांना? तेव्हा इंद्रा म्हणते, आता मला काय माहिती तिला काय झालं होतं, किती नाचत होती ते, मलाच कळलं नाही मी काय पेले ते. आता इथे इंद्रानेही दारू प्यायलेली असते, त्यामुळे तिलाही काही सुचत नाही. ती बंद दरवाजाकडे जात असते आणि म्हणत असते, दरवाजा उघडा, दरवाजा उघडा. तेव्हा बापू काका म्हणतात, अगं बाई तो दरवाजा लॉक आहे आणि त्याला कुलूप लावलेला आहे, चल मी तुला घरी नेतो म्हणून. तर आता इथे इंद्राला बापू काका घरी घेऊन चाललेले असते आणि ते इंद्राला तिथे दरवाजापाशी उभं करतात आणि म्हणतात, थांब इथेच, मी चावी घेऊन येतो. तेवढ्यात सावनी तिथे मुक्ताला भेटण्यासाठी सोसायटीत आलेली असते. इंद्रा लगेच सावनीला बघून म्हणते, ए चटक चांदणी, तू इथे काय करतेस, पुन्हा आली का इथे? तुला माहिती आहे माझ्या सागरचं लग्न आहे, तुला माहिती आहे का माझ्या सागरचं लग्न कुणाबरोबर आहे ते? तेव्हा आता लगेच बाबू काका येतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की सावनीने मुक्ताच्या घरी सईने बनवलेली ती पेस्ट मॉमची ट्रॉफी बघितलेली असते. तेव्हा लगेच सावनीला समजतं की म्हणजे आता मुक्ताचं लग्न सागरबरोबर होणार आहे, तर एवढा मोठा धोका दिलेला आहे मला. आता मात्र सावनीला खूपच राग आलेला असतो. तर तेवढ्यात मुक्ता तिथे आलेली असते आणि मुक्ता म्हणते, अरे सावनी मॅडम तुम्ही या ना आतमध्ये या. आता मात्र सावनी मुक्ताबरोबर काही बोलत नाही. तर इथे बाहेर सावनीला म्हणत असते, ए चटक चांदणे, तुला सांगू का माझ्या सागराचं लग्न कुणाबरोबर आहे ते? तेव्हा सावनी म्हणते, हो हो सांगा नेमकं कुणाबरोबर लग्न करताय ते. तेवढ्यात बाबू काका येतात आणि लगेच इंद्राच्या तोंडाला हात लावतात आणि इंद्राला ते बोलण्यापासून थांबवतात. तिला नेमकं समजत नसतं, तिने दारू प्यालेली असते. त्यानंतर मित्रांनो आता सावनीला सत्य कळल्यानंतर ती लग्नात काय धमाका करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला